नागपूरच्या एका चोराचे प्रताप पाहून पोलीसही चक्रावलेत. केवळ बडेजावपणासाठी चोरट्यानं चोऱ्या माऱ्या करायला सुरुवात केली. मात्र हुडकेश्वर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं या चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात.
चोरीचा शौक नडला. चोरटा अडकला पोलिसांच्या जाळ्यात. अखेर रजनीकांतला बेड्या. हातात आयफोन, ब्रँडेड कपडे, महागडे घड्याळ, आलिशान कारनं फिरणं ही लक्झरी लाईफस्टाईल एका चोराची आहे हे सांगितल्यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. मात्र नागपूर पोलिसांनी अटक केलेल्या एका अट्टल चोरट्याची ही लाईफस्टाईल आहे. रजनीकांत नावाच्या एका चोरट्याला हुडकेश्वर पोलिसांनी अटक केली. त्याचे शौक पाहिल्यानंतर पोलीस देखील हैराण झाले. या चोरट्याची चोरीची पद्धत सुद्धा हटके होती. लग्नघर किंवा मोठे समारंभ असलेल्या घरांना हा टार्गेट करायचा. लग्नानंतर रिसेप्शन करता गेलेल्या कुटुंबाच्या घरी रेकी करून तो चोरी करायचा.
फोर व्हीलर गाडी, वर्ना गाडी आहे त्याच्याकडे, त्या गाडीचा वापर करून तो रेखी करत होता आणि ज्या घरी लग्न समारंभ आहे त्या घरी लग्न समारंभ झाल्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो रिसेप्शनचा वगैरे, आणि त्यावेळेस रिसेप्शनला घरचे लोक गेले असताना आणि त्या घराला रेकी करून ते टार्गेट करून त्याच्या घरी तो घरफोडी करायचा.
या चोरट्याच्या नावानं छत्तीसगड, चंद्रपूर, भंडाऱ्यात चोरीचे 12 गुन्हे दाखल आहेत. नागपुरात डिसेंबर महिन्यात झालेल्या एका चोरी प्रकरणात सीसीटीव्हीच्या आधारे तपास करताना पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले आणि त्याला भोपाळ इथून अटक केली आहे.
जवळपास त्याच्यावर 12 गुन्हे दाखल आहे. छत्तीसगडमध्ये भंडारा, चंद्रपूर येथे गुन्हे दाखल आहे. राहणारा सुद्धा भंडाऱ्याचा आहे. त्याची अतिशय चाणक्ष होती, मोडस अशी होती का तो 1-1.5 किलोमीटर दूरवर आपली गाडी ठेवायचा, पायदळ जायचा आणि पायदळ जाऊन काम करायचा गल्ल्या गल्ल्यातून आणि नंतर मग त्याची गाडी घेऊन पसार व्हायचा.
नागपूरमधला हा चोरटा प्रचंड धूर्त होता. आपल्या बडेजावमध्ये त्यानं अनेक चोऱ्या पचवल्याही होत्या. मात्र गुन्हेगार कितीही धूर्त असला तरी पोलिसांच्या नजरेतून सुटू शकत नाही, हेच खरंय. अमर काणे, Zee 24 Taas, Nagpur.